चौथ्या शेकोटी साहित्य संमेलनाची दुसरी नियोजन बैठक संपन्न. नाशिक. येत्या 17 आणि 18 जानेवारी या कालावधीत गिरणा गौरव प्रतिष्ठानच्या वतीने पंचवटीच्या मखमलाबाद रोडवरील भावबंधन लॉन्समध्ये संपन्न होणाऱ्या चौथ्या अखिल भारतीय शेकोटी लोककला साहित्य संमेलनाची दुसरी नियोजन बैठक येथील हुतात्मा स्मारकात संपन्न झाली. ज्येष्ठ साहित्यिक, माजी आमदार नानासाहेब बोरस्ते, पुंजाजी मालुंजकर, प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश पवार, कार्याध्यक्ष रवींद्र मालुंजकर, समन्वयक किरण सोनार, शीतल कुईटे मंचावर उपस्थित होते. संमेलनासाठी गठीत विविध समित्यांच्या कामाचा आढावा घेण्यात आला. सुरेश पवार यांनी संमेलनाची रूपरेषा सादर केली. उपस्थितांनी मांडलेल्या विविध सूचनांवर विचारविनिमय करण्यात आला. गत तीन संमेलनांप्रमाणेच चौथे संमेलन देखील अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. निधी संकलनासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचे ठरवण्यात आले. ज्येष्ठ साहित्यिक प्र. The. Kulkarni, Vivek Ugalmugle, doctor Santosh Sable, Balasaheb Sonawane, Umrane तालुका देवळा येथील कलगीतुरा शाहीर बाजीराव सोनवणे, तुसी धिकले, वाळू आहेर, मधुकर गिरी, अलका दराडे, तुषार वाघ, अमोल गणोरे, नारायण पालखेडे, रतन पिंगट, दत्तू दाणी, राजेश जाधव, गणेश पवार, सोमनाथ साखरे, ब्रिजकुमार परिहार, विशाल टर्ले, संजय आहेर, बाळासाहेब गिरी, प्रा. राजेश्वर शेळके, अरुण इंगळे, रामचंद्र शिंदे, प्रशांत कापसे, कविता कासार, सुशीला संकलेचा, प्रा. आशा गोवर्धने, वैशाली शिंदे, दशरथ झनकर, अशोक कुमावत, पोपटराव देवळे, रविकांत शार्दूल आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. किरण सोनार यांनी आभार मानले. पोपटराव देवरे, योग न्यूज प्रतिनिधी, नाशिक.